जनावरांची तस्करी करणारे २ आयशर ट्रक वडकी पोलिसांच्या ताब्यात, 34 लाखाचा मुद्देमाल जप्त. आयशर ट्रकमध्ये निर्दयपणे कोंबून तेलंगणा राज्यात घेऊन जाणाऱ्या 23 गोवंश बैलाची वडकी पोलिसांनी सुटका केली. या घटनेत 4 संशयित आरोपींना ताब्यात घेत 34,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजताच्या दरम्यान वडकी पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील देवदरी घाटात केली. नागपूर ते हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावरून जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना मिळाली. या माहितीवरून देवदरी घाटात नाकाबंदी करताना मिळालेल्या माहितीनुसार नागपूरकडून येणाऱ्या तपकिरी रंगाचा आयशर ट्रक क्रमांक MH 40 CD 1204 व आयशर ट्रक क्रमांक MH 18 VG 5197 या दोन्ही ट्रकची पोलिसांनी तपासणी केली असता तब्बल 23 बैल जातीचे गोवंश आढळले. या प्रकरणी आयशर चालक ठाणे चंदन देशकर, रूपलाल श्यामलाल बागडे दोघे राहणार गोंदिया, रहमान जमाल शेख, अफसर कादर शेख दोघे राहणार चंद्रपूर या चारही आरोपींना वडकी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी 23 गोवंश बैलासह 2 आयशर ट्रक असा एकूण 34,60,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची ही कारवाई वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस कर्मचारी विलास जाधव, किरण दासरवार, शंकर जुमनाके यांनी पार पाडली.